तर एका एकरामध्ये आपल्याला 5 ते 7 क्विंटलपर्यंत उत्पादन येत आहे आणि एका एकरात 1000 रुपये क्विंटल जर मिळालं विकलं तर 7 लाख रुपयाचं उत्पादन हे एका एकरामध्ये जे फळबागायत शेतकऱ्याला पण मिळत नाही. लागवड आपण सप्टेंबर महिन्यामध्ये केली पाहिजे. या सीझनमध्ये येतो. रब्बीच्या सप्टेंबर हंगामातलं जर लावलं तर त्याला आपल्याला उत्पादन चांगलं येतं, इतर हंगामामध्ये ते चांगलं येत नाही. नमस्कार, मी संतोष करंजे, कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये शास्त्रज्ञ आहे. वेगवेगळ्या पिकांच्या बद्दल आम्ही या ठिकाणी ट्रायल्स घेत आहे. तर आपल्याला काही नवीन पिकांमध्ये यावर्षी आम्ही या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर चिया सीड्स लागवड केली आहे. हे खरं तर पीक आपल्याला एक नवीन आकर्षण आहे. जिरायत पीक आहे. याला अतिशय कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे. जसं आपल्याकडे तुळस येते तसं तुळससारखे ह्याला या मंजुळा लागतात आणि याच्यामध्ये हे सीड्स येतात. तर आपण थोडंसं काढून बघितलं तर ह्याच्यामध्ये सीड्स तुम्हाला दिसतील. हे या मंजुळामध्ये सीड्स येतात. तर असे हे काळे सीड्स असतात आणि हे सीड आपण खाण्यासाठी वापरतो. हे खाण्यासाठी आपण कुठलेही पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये टाकू शकतो किंवा पाण्यामध्ये भिजवल्याने सकाळच्या पारी सेवन केलं तरी हे आरोग्यासाठी उत्तम आहे. म्हणजे जसं सब्जा आपण पाण्यामध्ये टाकतो आणि पितो तसं हे सब्जासारखं फुलतं. आपण जर पिलं तर ते अँटीऑक्सिडंट म्हणून आपल्याला काम करेल. उन्हाळ्यामध्ये आपण घेतलं किंवा रोजच्या सकाळच्या सेवनामध्ये घेतलं तर आपल्याला कोलेस्ट्रॉल लेवल कमी होईल किंवा आपल्याला फॅट जे आहेत ते अतिरिक्त फॅट कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी हे काम करेल. न्यूट्रिशनच्या बाबतीत सांगायचं झालं तर ह्याच्यामध्ये कॅल्शियमची मात्रा जास्त असते आणि कॅल्शियम आपल्याला हाडांच्या पोषणासाठी आवश्यक असतं किंवा महिलांमध्ये कॅल्शियमचे डिफिशियन्सी जास्त असतात, त्यांनी अशा प्रकारचं हे अन्न खाल्लं पाहिजे. हे शेतकऱ्यांना जर सांगायचं झालं तर लागवड आपण सप्टेंबर महिन्यामध्ये केली पाहिजे. या सीझनमध्ये येतो. रब्बीच्या सप्टेंबर हंगामातलं जर लावलं तर त्याला आपल्याला उत्पादन चांगलं येतं, इतर हंगामामध्ये ते चांगलं येत नाही. साधारण 1 ते 2 पाणी जरी मिळाली तरी चालेल. आपण जसं बाजरी पेरतो, कांदा पेरतो तशासारखे अवधारण आपण पेरलं पाहिजे. वाढ उत्तम होते. तर इथं आपण मल्चिंगवर केल्यामुळे वाढ जास्त आहे, परंतु आपण साध्या पाबरीच्या साहाय्याने पेरलं तर फक्त एका एकरामध्ये 1 किलो बियाण्यात आपली पेरणी होईल, कारण बियाणं खूप छोटं असतं, उगवण ह्याची एकसारखी होते. लावल्यापासून आत्ता जर बघितलं तर हे 2.5 महिन्याचं पीक आहे, 3 महिन्यापर्यंत हे पूर्ण निघून जाणार आहे. ह्याच्यामध्ये जे निळ्या रंगाची फुलं येतात ही फुलं वर मधमाशी खूप फिरते. मधमाशी ह्याच्यावर परागीभवन करून घेते आणि मग ह्याच्यामध्ये सगळं सीड सेट होतंय. हे बियाणं आपण काढताना थोडंसं आपल्याला थोडंसं त्रासदायक आहे, कारण काढताना हे बारीक सीड असल्यामुळे आपल्याला उपडणी, वाळवणी, मळणी, जोडणी हे सगळं हाताने करावं लागणार आहे. परंतु ह्याचं उत्पादन जर बघितलं तर एका एकरामध्ये आपल्याला 5 ते 7 क्विंटलपर्यंत उत्पादन येत आहे. आणि मार्केटच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर याला आजच्या घडीला आता इथं विक्री काही शेतकरी करतात तर एका किलोला 1000 रुपये रेट त्यांना मिळत आहे. कमीत कमी 800 रुपये तर नक्कीच किलो मागे रेट मिळणार आहे. म्हणजे एका एकरात 1000 रुपये क्विंटल जर मिळालं विकलं तर 7 लाख रुपयाचं उत्पादन हे एका एकरामध्ये जे फळबागायत शेतकऱ्याला पण मिळत नाही.
पण अडचण अशी आहे की हे नवीन असल्यामुळं अजून आपल्या ग्राहकांना माहीत नाही. आपण शेतकऱ्यांनी गटाने एकत्रित येऊन कंपनी स्थापन केली पाहिजे, त्याचे छोटे छोटे पॅकेट केले पाहिजेत, ब्रँडिंग केलं पाहिजे आणि मॉल्समध्ये, दुकानामध्ये हे विक्रीसाठी उपलब्ध करून दिलं पाहिजे. डायरेक्ट आपण स्वतः कुठल्या तरी मार्केटमध्ये जाऊन दिलं तर विकलं जाईल असं ह्याचं होणार नाही, कारण नवीन जे आहे ते आपल्याला लगेच विकता येणार नाही. त्या विकण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. मग ऑनलाईनमध्ये आपण प्लॅटफॉर्म असतात, त्याच्यामध्ये नोंदणी करून विक्री करू शकता, ब्रँडिंग करू शकता. त्याशिवाय हे विकता येणार नाही. एकट्या शेतकऱ्यांनी कुठं करायचं म्हटलं तर त्याला फार एफर्ट घ्यावे लागतील. आमच्यासारख्या जे एक्झिबिशन भरतात त्या एक्झिबिशनमध्ये आपण स्टॉल लावले पाहिजेत आणि ग्राहकांना आकर्षित केलं पाहिजे. फूड एक्सपो असतात मोठे मोठ्या शहरामध्ये, त्या फूड एक्सपोमध्ये अशा प्रकारचं धान्य विकलं पाहिजे. त्याचं महत्त्व जेव्हा कळेल तेव्हा हे लोक ह्याच्याकडे जातील, कारण हे न्यूट्रिशनल रिच आहे. बऱ्याचशा देशामध्ये चिया खाल्लं जातं. अमेरिकेसारख्या देशामध्ये चियाला मागणी आहे, कारण त्यांना ते माहीत आहे. आपल्या इथल्या भागातल्या लोकांना अजून चिया खाल्लं जातं कशासाठी किंवा त्याचं न्यूट्रिशन बेनिफिट काय आहे हे अजून माहीत नाही आणि ते जोपर्यंत माहीत होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीक करताना अडचणी येणार आहेत. शेतकऱ्यांना विक्रीसाठी अडचणी येणार आहे. अडचणी सोडवायसाठी सामूहिक प्रयत्न करण्याचीच गरज राहणार आहे असं मला वाटतं. धन्यवाद.